नमस्कार, मी धनंजय सानप. कधी कधी वाचलेल्या कथा आणि कादंबरीची पात्र तुमचा पिच्छा सोडत नाहीत, तुम्हाला सातत्यानं विचार करायला भाग पाडतात. ही पिच्छा न सोडणारी पात्र अनेक असतात, पण त्यातली ही काही खास असतात, दररोजच्या जगण्याच्या रहाटगाड्यात भेटणारी. लेखक कृष्णात खोतांच्या रिंगाण या कादंबरीला दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार बुधवारी जाहीर झाला आणि त्यांनी लिहिलेल्या वास्तवदर्शी पात्रांचा सगळा पट डोळ्यासमोर उभा राहिला. कृष्णात खोतांची रिंगाण ही कादंबरी दोन हजार अठरा साली प्रकाशित झाली. रिंगाणमध्ये प्रकल्पग्रस्तांच्या आयुष्यासोबतच माणूस आणि जनावर यांच्या संघर्षाची रंजक कथा आहे. या कादंबरीत माणूसपणाला चढलेली काजळी आणि मुक्या जनावरांच्या भावनिकतेचं टोक एकाच वेळी खोतांनी नेमकेपणानं टिपलेलं आहे. रिंगाणचं वैशिष्ट्य म्हणजे माणूस विरुद्ध निसर्ग असा उभा राहिलेला संघर्ष विचार प्रवृत्त करायला भाग पाडतो. पण हा वाद का सुरू झाला, त्याची कारणं काय आहेत, खोत यांनी ते अत्यंत रंजक पद्धतीने उलगडून दाखवली आहेत. प्रकल्पासाठी घरदारावर पाणी सोडून उठवलेल्या माणसांची परवड हा रिंगण कादंबरीचा एक धागा आहे. तो धागा पुढे नेत ही कादंबरी माणसांचं जग ओलांडून मुक्या जनावरांच्या भावविश्वात घेऊन जाते. गाव सोडताना वांज म्हणून मागे सोडून दिलेल्या म्हशींचं काय होतं, माणसांच्या सहवासात वाढलेल्या जनावरांवर एकाएकी जंगलात राहायची वेळ येते तेव्हा आलेल्या प्रसंगाशी त्या कशा जुळून घेतात, जनावरांशी नातं तोडून नव्या गावाची वाट धरणाऱ्या देवाप्पाला पुन्हा त्यांच्याशी जुळवून घेण्यासाठी कशी झुंज द्यावी लागते, ती देता देता आतून तुटून तो कसा उद्ध्वस्त होत जातो, हे विस्थापितांच्या दुःखांची तीव्रता अवघ्या एकशे त्रेसष्ट पानांच्या या कादंबरीतून वाचकांपर्यंत पोहोचवलेली आहे. केवळ तेवढ्यापुरती ही कादंबरी मर्यादित राहत नाही, तर माणूस आणि पाळीव प्राणी यांच्यातील संबंधाचा एक अनोखा अनुबंध या कादंबरीतून अनुभवायला मिळतो. खोतांच्या एकूण लेखनाच्या मध्यवर्ती खेड्यापाड्यात पिसलेली, शोषणाला बळी पडलेली माणसं राहिलेली आहेत. या माणसांच्या वेदना, दुःख आणि भोग यांच्या तरा खोतांनी वाचकांच्या समोर उभ्या केलेल्या आहेत. खोतांनी लेखनाला सुरुवात केली ती तेवीस वर्षांपूर्वी. त्यांची लघु कादंबरी प्रकाशित झाली दोन हजार पाच साली, जिचं नाव होतं गावठाण. पुढे दोन हजार आठ साली खोतांची रौंदळा ही प्रकाशित झाली. या कादंबरीत गावगाड्यात, गावखेड्यात राजकारण कसं शिरलं, संकुचित राजकारणानं गावं कशी तोडली याचं वर्णन वाचताना गावगाडा आठवत राहतो. दोन हजार बारा साली झडझिंबड नावाची त्यांची तिसरी कादंबरी प्रकाशित झाली आणि पावसाच्या रोमॅन्टिक कल्पना एकाएकी गळून पडल्या. पाण्यासाठी वनवन ते नदीला आलेला पूर वाचकांची सौंदर्यवादी दृष्टीचे चष्मे बदलूनच टाकतो. खोतांची दोन हजार चौदा मध्ये धूळमाती ही आणखी एक कादंबरी प्रकाशित झाली. शेतकऱ्यांच्या जमिनी बड्या उद्योगपतींनी कशा गिळल्या आणि शेतकरी रस्त्यावर कसे आले याची विदारक कहाणी खोतांनी धूळमातीतून वाचकांसमोर आणली. नांगरल्या विन भुई हे खोतांनी लिहिलेलं ललित व्यक्तिचित्रण प्रकाशित झालेलंच आहे.
कृष्णात खोत यांच्या लेखनाचे असंख्य चाहते महाराष्ट्रभर आहेत. ॲग्रोवन दोन हजार बावीसच्या दिवाळी अंकात त्यांचा घर एक पैस हा दीर्घलेख प्रकाशित झालाय. हा लेख केवळ घराबद्दल नाही, तो टिपिकल नॉस्टॅल्जियाही नाहीये. आपल्या भवतालातून लेखक असे द्रव्य कसं शोषून घेतो, लेखकाचं रसपोषण भरणपोषण कसं होतं, त्याचं अनुभव विश्व कसं विस्तारतं, त्याची कुरतड कशी होते, जगण्याचा पैस तो कसा बघतो याची एक चुणूक या लेखात दिसते. हा लेख अस्वस्थ करणारा खूप मोठा आनंद देतो. गाव संस्कृती आणि बदलत चाललेलं जीवन खोतांच्या लिखाणाचा गाभा राहिलेला आहे. मूळचे कोल्हापूर येथील असलेले खोत सध्या कळे येथील कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. त्यांच्या अस्सल आणि आशयसंपन्न लेखनामुळे कादंबरीकार कृष्णात खोत अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. आजवर विविध पुरस्कारांनी त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलंय. खोतांच्या रिंगणाला साहित्य अकादमी जाहीर झाला याचा ॲग्रोवन परिवाराला विशेष आनंद आहे. खोत यांचं ॲग्रोवनच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप सदिच्छा.